जय शिवराय मित्रांनो, चला जॉईन व्हा लवकर. जे ऑनलाईन आलेले असतील त्यांनी लवकर लवकर जॉईन करा आणि चॅनलवर नवीन असतील तर Subscribe करा. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळ <clears throat> या महामंडळाबाबत जी काही माहिती आहे आपण त्यावर चर्चा करणार आहोत. आणि मित्रांनो, बऱ्याच जणांच्या या अगोदर जे व्हिडिओ केले होते त्यामध्ये कमेंट येत होत्या की हे कर्ज जे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाचं कर्ज आहे आणि या कर्जाचा व्याज परतावा मिळतो का, अशाच बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या. तर मित्रांनो, नक्कीच हा व्याज परतावा 100% परत मिळतो आणि हा व्याज परतावा 12% पर्यंत जे व्याज आहे ते परत मिळतं. आणि जर कोणाला 12%च्या वर, खूप चांगली योजना आहे, 12% पर्यंत व्याज हे 100% मिळतं. त्याचा व्याज परतावा जी स्टेटमेंट आहे आपण कर्ज भरल्याचं किंवा ते हप्ता भरल्यापर्यंत जास्तीत जास्त 15 दिवस लागतात आणि 15 दिवसामध्ये हा व्याज परतावा नक्कीच आपल्या खात्यात. दुधाचा व्यवसाय करता येतो का? कारण दुधाच्या व्यवसायासंबंधित शेतकरी जे मित्र आहेत, शेतकऱ्यांच्या बऱ्याच प्रतिक्रिया येत होत्या किंवा दुधाचा व्यवसाय करता येतो का, तर नक्कीच दुधाचा व्यवसाय करता येतो आणि जास्तीत जास्त शेतीशी निगडीत व्यवसाय यामध्ये करता येतात, तसे इतरही करता येतात, पण शेती संबंधित जे शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना एक जोडधंदा करता येईल असे व्यवसाय यामधून नक्कीच करता येतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलवर या संबंधी अर्ज कसा भरायचा हे सर्व व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याला कागदपत्र कोणते लागतील, ही प्रोसेस कशी करायची असे सर्व व्हिडिओ टाकलेले आहेत. पण बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया येत होते की याचा व्याज परतावा मिळतो का नाही, तर त्या संदर्भात नक्कीच मिळतो मित्रांनो, कारण मी स्वतः बऱ्याच जणांचे हे अर्ज ऑनलाईन केलेले आहेत आणि त्यांच्या व्याज परताव्याचे स्टेटमेंट सुद्धा मी अपलोड करतो आणि अशा सर्वांना याचा व्याज परतावा नक्कीच मिळतोय मित्रांनो. त्यामुळे जर आपल्यालाही या योजनेचा फायदा घ्यायचा असेल किंवा आपण बेरोजगार असाल, धंदा व्यवसाय असला पाहिजे, आपण बेरोजगार असू नये, कारण आजकाल बेरोजगारातून कर्ज मिळतं. आणि आता हे कर्ज घ्यायचं मग बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, मग कसं घ्यायचं, काय करायचं, तर काय नाही, सोपी प्रक्रिया आहे. त्या संबंधीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. फक्त आपल्याला जी आपल्या जवळील बँक असेल किंवा कोणतीही बँक, फक्त पतसंस्था नाही, ज्या बँका आहेत आणि ज्या या योजनेमध्ये कर्ज देतात अशा बँकेत जाऊन आपल्याला त्या मॅनेजरशी सविस्तर चर्चा करायची की मला या योजनेच्या माध्यमातून कर्ज पाहिजे आणि ते कर्ज मी रेग्युलर भरील, कारण ते कर्ज हे मुद्दल पडणार आहे तुम्हाला, म्हणजे त्याचा व्याज परतावा जर परत मिळणार आहे म्हणजे आपल्याला ते मुद्दलच पडायचे, मग ह्या मुद्दल पैशातून आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. आणि पुन्हा हे 5 वर्षात परतावा परत भरायचे, याचा जो परतावा आहे तो 5 वर्ष आपल्याला हे पैसे मुद्दल वापरायला मिळणार आहेत.
त्यामुळे मित्रांनो <clears throat> तुम्ही नक्कीच या योजनेचा फायदा घ्यायला पाहिजे. आणि जर तुम्हाला काही या संबंधित पुन्हा अडचणी असतील किंवा माहिती हवी असेल तर आपण नक्कीच कमेंट करून विचारू शकता आणि कमेंट केल्यानंतर आपण ती माहिती देण्याचा, त्या कमेंटच्या माध्यमातून तर मी माहिती देतोच, पण मित्रांनो असंही पुन्हा बरेच जर जास्तीचे प्रश्न झाले तर आपण असंच लाईव्हच्या माध्यमातून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून त्या प्रत्येक ज्या व्यक्तीनं कमेंट केली त्याचं समाधान करण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करतो. त्यामुळे तुम्ही चॅनलवर सुद्धा नवीन असाल तर चॅनलला सुद्धा Subscribe करा, कारण आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याविषयी बऱ्याचशा माहिती देण्याचा प्रयत्न करतो. त्या पीक विमा असेल, विविध योजना असतील, शासनाचे नवीन GR असतील किंवा कांद्याचे काही अनुदानाच्या बाबतीत काही असेल तर अशी आपण माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तसंच ही अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाची जी <clears throat> काही योजना आहे या योजनेची सुद्धा आपण संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि एकदम सोपी प्रक्रिया आहे. ज्यांना कोणाला नवीन व्यवसाय करायचा आहे त्यांना सुद्धा करता येतो, किंवा ज्यांचा अगोदरच व्यवसाय आहे आणि त्यांना त्या व्यवसायामध्ये वाढ करायची आहे, तुम्हाला व्यवसायामध्ये नवीन भांडवल वाढवायचं आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा या योजनेचा एक चांगला उपयोग घेता येतो. त्यामुळे प्रत्येक तरुणानं या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. आणि पुन्हा महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे मित्रांनो, या महामंडळाचे जे अध्यक्ष आहेत नरेंद्र पाटील, हे स्वतः तालुक्या तालुक्याला मीटिंग घेऊन सांगत आहेत की या योजनेचा फायदा घ्या. त्यांनी बँकेच्या मॅनेजरच्या सुद्धा मीटिंग घेतल्या की बा तुम्ही हे कर्ज प्रकरण <clears throat> द्यायला काही अडचणी आणू नका, जे आपल्याकडे माणसं येतील त्यांना कर्ज देण्याचा प्रयत्न करा. आणि ज्या लोकांनी यासाठी अर्ज ऑनलाईन केलेले आहेत त्या मीटिंगमध्ये त्यांना सुद्धा काही अडचणी आहेत का अशी सुद्धा त्यांनी विचारणा करून परत त्या या योजनेचा आणखी नवीन उद्योजकांनी, नवीन तरुणांनी लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आपण नक्कीच या योजनेचा फायदा प्रत्येकानं घेतला पाहिजे. सोपी प्रक्रिया आहे. महास्वयं या पोर्टलवर आपल्याला यासाठी नोंदणी करून या महामंडळाच्या माध्यमातून अर्ज करता येतो. महास्वयं म्हणजे जे आता मुख्यमंत्र्यांनी जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना जो 10,000 रुपये महिना प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून, कौशल्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून 10,000 रुपये महिना मिळणार आहे, तीच ही Website आहे. त्याच Website वर जाऊन आपल्याला नोंदणी करायची आणि त्या माध्यमातून हे कर्ज घ्यायचं आहे. आणि पुन्हा मित्रांनो, ते महास्वयं पोर्टलवर पुन्हा एक आहे, ज्यांचं शिक्षण झालंय त्यांनी ते पूर्ण शिक्षण त्या पोर्टलवर भरायचं आणि त्यावर जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना तेथे खाली नोकऱ्या उपलब्ध होतात. नोकरी शोधामध्ये गेले की तेथे त्यांना नोकऱ्या सुद्धा शोधता येतात. मग ती जिल्हाधिकारी कार्यालयात असेल, तहसील कार्यालयात असेल, कृषी विभागात असेल, अशा वेगवेगळ्या विभागात ज्या काही प्रायव्हेट असतील, सरकारी असतील, अशा नोकऱ्या सुद्धा त्या पोर्टलच्या माध्यमातूनच मिळतात.
मग जर समजा नोकरी नाही लागली, मग तो तरुण जर बेरोजगार असेल तर मग त्याने या कर्ज योजनेचा फायदा घ्यायचा आणि या कर्ज योजनेच्या माध्यमातून हे कर्ज घेऊन त्याचा व्याज परतावा हार म्हणजे जे कर्ज आहे त्याचे हप्ते रेग्युलर भरायचे आणि व्याज परतावा परत मिळवायचा. एकदम सोपी प्रक्रिया आहे. आणि महत्त्वाचं आहे की बरेच जण विचारत होते याचा व्याज परतावा मिळतो का, तर 100% मिळतो मित्रांनो. कारण आतापर्यंत मी जे काही अर्ज ऑनलाईन केले तर त्या प्रत्येकाचा व्याज परतावा मिळालेला आहे. आणि एक उदाहरण म्हणून सांगतो, एका शेतकऱ्यानं तर 2019ला ट्रॅक्टर घेतलं होतं. या योजनेचा त्यानं अर्जसुद्धा ऑनलाईन केला होता, पण त्या शेतकऱ्याला माहीत नव्हतं की याचं एवढं पूर्ण व्याज परत येतंय म्हणून. मग तो शेतकरी माझ्याकडे आला, त्याला कळालं की असं असं हे करतात. मग त्यावेळेस मी त्या शेतकऱ्याला सांगितलं की असं असं आहे. आत्ता ही 4-5 महिन्याची गोष्ट आहे. मग त्या शेतकऱ्याचं मी प्रोफाईल ओपन केली, बघितलं तर त्यांना म्हणलं तुम्ही 2019ला अर्ज केलेला आहे, मग तुम्ही याचा व्याज परताव्यासाठी स्टेटमेंट का अपलोड केलं नाही? तर तो म्हणला मला माहीतच नव्हतं, हे फक्त तुम्ही करताय हे एवढं कळालं म्हणून तुमच्याकडे आलो, आता यामध्ये काय करता येतं? मग मी त्या शेतकऱ्याला स्टेटमेंट आणायला सांगितलं आणि त्याचं स्टेटमेंट त्यावर अपलोड केलं. आणि मित्रांनो, त्या शेतकऱ्याला महिन्याला जवळपास 35,000 रुपये व्याज लागत होतं ट्रॅक्टरचं, तर 2 हप्त्याचे जवळपास 60 ते 70 हजार रुपये त्या शेतकऱ्याला परत मिळाले. तो शेतकरी इतका आनंदी झाला की त्यानं ते सोडून दिलं होतं किंवा आपल्याला याच्यात एवढं व्याज मिळत नाही असं त्याला वाटलं होतं, पण ते 60-70 हजार रुपये आल्याच्या नंतर तो इतका खुश झाला की ते म्हणला फक्त तुमच्यामुळं मिळाले. मी आणि तसं नाही, माझ्यामुळं काहीच मिळाले नाही, ती योजनाच तशी आहे, फक्त तुम्हाला माहिती नव्हती आणि माहिती नसल्यामुळे तुम्ही सोडून दिली होती ती. मात्र आता त्याचे 2 हप्ते परत मिळालेले आहेत आणि असेच आता पुढचे हप्ते त्याचे परत मिळणार आहेत. त्यामुळे ज्यांना कोणाला लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी नक्कीच या योजनेचा लाभ घ्या. आणि मित्रांनो, पुन्हा काही जर तुम्हाला यामध्ये काही प्रश्न असतील, अडचणी असतील तर नक्कीच कमेंट करून विचारा. आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा, Like करा आणि जे कोणी बेरोजगार तरुण असतील अशा बेरोजगार तरुणांना ही माहिती शेअर करायला विसरू नका. मग भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.